नमस्कार मित्रांनो, LIC Jeevan Tarun Scheme भारतीय आयुर्विमा महामंडळ देशातील सर्वात मोठी विमा कंपनी आहे. या विमा कंपनीने जीवन तरुण नावाची योजना चालू केलेली आहे. या योजनेमध्ये पालकांना आपल्या मुलाचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी उत्तम संधी दिली आहे आणि LICच्या जीवन तरुणमध्ये जवळपास 9 ते 12 वर्ष वयोगटातील मुलांचा तुम्ही विमा काढू शकता. ही पॉलिसी परिपक्वता होण्यासाठी 25 वर्ष लागतात, म्हणजेच 25 वर्ष परिपक्व होते. अधिक माहिती आपण खाली जाणून घेऊया. तर काय आहे LICची जीवन तरुण प्लॅन ते बघूया. LIC Jeevan Tarun Scheme या LICच्या जिवंत तरुण प्लॅनमध्ये तुम्ही कमीत कमी 75,000 रुपयाची पॉलिसी घेऊ शकता. तसेच यावरती कोणतीही मर्यादा सेट केलेली नाही, त्यामुळे कितीही लाख रुपयाची पॉलिसी तुम्ही घेऊ शकता. जशी की तुमचे काम आहे त्या हिशोबाने तुम्ही मुलाच्या नावावरती पॉलिसी घेऊ शकता. या प्लॅनमध्ये मिळणारी रक्कम ही फक्त मुलांनाच दिली जाते, त्यावरती पालकाचा कुठल्याही प्रकारचा अधिकार राहत नाही, कारण की मिळणार कमी पालकाच्या खात्याला जमा होता मुलाच्या खात्याला दरवर्षी जमा होत राहील. तर LIC जीवन तरुणच्या बाबतीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या बघूया मित्रांनो. जर या प्लॅनमध्ये कोणी दररोज 150 रुपये भरत असेल म्हणजेच वार्षिक प्रीमियम यामध्ये 54,000 रुपये येतो आणि महिन्याला साधारण 4,500 रुपयाचे गुंतवावे लागतात. तर LIC Jeevan Tarun Scheme यापेक्षा कमी रकमेसुद्धा तुम्ही प्लॅन देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला अधिकृत म्हणजेच त्याला भेट द्यावी लागते किंवा तुम्ही LICची वेबसाईट किंवा LIC ऑफिसला भेट देऊ शकता. यामुळे तुमच्या जमा केलेल्या पैशाची गुंतवणूक 8 वर्षात 4,32,000 रुपये एवढी होईल. तर LICची कंपनी ही गुंतवलेल्या पैशावरती बोनस देते, तर तुम्हाला कंपनीकडून 2,47,000 रुपयाचा बोनस मिळेल. या पॉलिसीचे मला कमी 5 लाख रुपये आहे. या पॉलिसीमध्ये तुम्ही कमीत कमी 75,000 रुपये पॉलिसी करू शकता. त्यामुळे उदाहरणार्थ म्हणून या ठिकाणी आम्ही 5 लाख रुपयाची रक्कम तुम्हाला दाखवली आहे. गुंतवणुकीच्या कालावधीनंतर तुम्हाला लॉयल्टी बोनससुद्धा मिळतो, तो म्हणजे 97,000 रुपये इतका असतो. तर LIC Jeevan Tarun Scheme जेव्हा पॉलिसीची पूर्ण वर्ष पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला 8,44,000 रुपये मिळतील. जर तुम्ही यापेक्षा जास्त रक्कम भरत असलास तर त्यानुसार तुमच्या प्रीमियम आणि तुमचा मिळण्याची रक्कमसुद्धा बदलू शकते. तर LIC जीवन तरुण स्कीमची ही संपूर्ण माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये जीवन तरुण योजनेची माहितीपत्रक पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली ती चेक करा. डिस्क्रिप्शनमध्ये आहे संपूर्ण माहितीची PDF. धन्यवाद.